नमस्कार मित्रांनो, आज मी तुम्हाला एक अशी गोष्ट सांगणार आहे जी अनेकदा मुले समजूनच घेत नाही. आपल्याला वाटतं की मुली स्ट्रॉंग आणि इंडिपेंडंट असतात, पण तुम्हाला एक सत्य माहीत आहे का? मुलगी कितीही स्मार्ट किंवा कॉन्फिडंट वाटली तरी तिच्या मनात 9 अशा कमतरता असतात. त्या जर तुम्हाला कळल्या तर ती तुम्हाला कंट्रोल करणार नाही, उलट तुमच्या नियमांवर चालेल. हे लक्षात ठेवा, मुली या वीकनेस कधीच उघड करत नाहीत. त्या तुम्हाला पुस्तकात सापडणार नाही किंवा तुमचा मित्रही तुम्हाला सांगणार नाही. हे फक्त अनुभवाने किंवा सायकॉलॉजीच्या अभ्यासानेच समजतं. तुम्ही कधी अशा परिस्थितीत सापडला आहात का जिथे तुम्ही तिला खूप महत्त्व देता पण ती तुम्हाला इग्नोर करते, किंवा तुम्ही तिच्यासाठी खूप डिस्परेट असता पण तिच्यासाठी तुम्ही फक्त एक ऑप्शन असता? याचं कारण म्हणजे तुम्हाला तिच्या सायकोलॉजीची एक्सरे व्हिजन नाही. एकदा हा व्हिजन तुम्हाला मिळाला की खेळाचं रूप पालटून जातं. आज मी तुम्हाला त्या 9 weakness बद्दल सांगणार आहे ज्या एकदा तुम्हाला कळल्या की तुमचा गेम पूर्णपणे बदलून जाईल. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, हा व्हिडिओ मध्ये स्किप केला तर तुम्ही सर्वात डेंजरस वीकनेस गमावून बसाल, जी अगदी शेवटी येते. ती जर तुम्हाला समजली नाही तर तुम्ही आयुष्यभर मुलींच्या ट्रॅपमध्ये अडकून राहाल. म्हणून मित्रांनो, हेडफोन लावा, शांतपणे बसा, कारण पुढच्या काही मिनिटात तुम्हाला मुलींच्या सायकोलॉजीबद्दल असं ट्रूथ कळेल जे 99% मुलांना माहीतच नाही. आता मित्रांनो, एक गोष्ट स्पष्ट करूया, वीकनेस म्हणजे मुलगी कमजोर असते असं नाही. प्रत्येक व्यक्तीमध्ये काही चांगल्या गोष्टी आणि काही सॉफ्ट पॉइंट असतात. मुलींच्या या वीकनेस म्हणजे त्या इमोशनल बटन्स आहेत. जेव्हा तुम्ही त्या समजून घेता तेव्हा तुमचं तिच्यावरचं कंट्रोल खूप वाढतं. या उलट जर तुम्हाला हे माहीत नसेल तर ती या बटनांचा वापर तुमच्यावर करते. तुम्हाला वाटतं की तुमच्यावर लव करत आहे, पण प्रत्यक्षात तुमच्या माइंडवरचं रिमोट कंट्रोल चालवत असते. आज मी तुम्हाला ती 9 रिमोट बटणे दाखवणार आहे जी मुली वापरतात, पण एकदा तुम्ही ती ओळखलीत की हा गेम तिचा न राहता तुमचा होईल. एक गोष्ट लक्षात ठेवा, या काही सिंपल टिप्स नाहीत. तुम्हाला यांचा वापर तुमच्या दैनंदिन जीवनात करायचा आहे. उद्या जेव्हा तुम्ही तिला भेटायला किंवा तिच्याशी चॅट कराल तेव्हा तुम्हाला लगेच कळेल, अरे ही तर आता वीकनेस नंबर 3 वापरत आहे, मला आता काय करायचं आहे हे माहीत आहे. आणि मित्रांनो, अजून एक गोष्ट आहे, प्रत्येक वीकनेस ऐकल्यावर तुम्हाला वाटेल की बस हेच मेन आहे, पण खरी मजा तर पुढे आहे. कारण 6व्या वीकनेस नंतर जे ट्रूथ समोर येतं ते तुम्हाला शॉक देईल. आणि शेवटची वीकनेस ती जर तुम्हाला समजली नाही तर तुमच्या आयुष्यातला गेम कायम तिच्या हातात राहील. तर तयार आहात ना? चला तर मग सुरुवात करूया. तुम्ही कधी विचार केला आहे का की एखादी मुलगी कितीही स्ट्रॉंग आणि इंडिपेंडंट दिसत असली तरी तिला आतून एक प्रकारची अटेन्शनची भूक असते? ही भूक खूप सटल असते आणि ती सहसा उघडपणे दिसत नाही. तिला नेहमी असं वाटत असतं की तिचं लक्ष घेतलं जावं, ती इतरांच्या विचारात असावी. जर तुम्ही तिच्याकडे दुर्लक्ष केलं किंवा तिची पर्वा केली नाही तर ती बेचैन होते. तिच्या मनात एक प्रकारची अस्वस्थता निर्माण होते. पण गंमत इथेच आहे की जर तुम्ही जास्त अटेन्शन दिलं तर ती बोर होते. तिला तुमचा कंटाळा येतो, कारण तिला वाटतं की तुम्ही तिच्यासाठी नेहमीच उपलब्ध आहात.
या उलट जर तुम्ही थोडं कमी लक्ष दिलं तर ती तुमच्याकडे खेचली जाते, ती तुमच्या मागे लागते. यालाच पुश पुल गेम म्हणतात आणि हा खेळ जर तुम्ही योग्य प्रकारे खेळलात तर तुम्ही तिच्या मनात कायम राहू शकता. हाच गेम तुम्हाला तिच्या मनातली दुसरी आणि तितकीच महत्त्वाची गरज ओळखायला मदत करतो. ती गरज म्हणजे व्हॅलिडेशन. प्रत्येक मुलगी सतत व्हॅलिडेशन शोधत असते. मी सुंदर दिसते का? मी स्मार्ट आहे का? लोक माझं कौतुक करतात का? जेव्हा तुम्ही तिला योग्य वेळी हे व्हॅलिडेट करता, तिचं कौतुक करता, तेव्हा ती तुमच्यावर ट्रस्ट करायला लागते. तिला वाटतं की तुम्ही तिला खरंच समजून घेता. पण जर हा पॉवर तुम्ही चुकीच्या वेळी आणि जास्त प्रमाणात वापरला तर ती तुम्हाला गृहीत धरेल. तिला वाटेल की तुम्ही तिला प्रभावित करण्यासाठी काहीही कराल आणि ती तुम्हाला पॉकेटमध्ये ठेवेल. हेच कंट्रोल तुम्हाला कायम ठेवायचं असेल तर तुम्हाला तिच्या सर्वात खोलवरच्या गोष्टीबद्दल माहीत असलं पाहिजे, जे अनेकदा तिला स्वतःलाही कळत नाही. ही गोष्ट म्हणजे तिची इन्सिक्युरिटी. मुलगी कितीही कॉन्फिडंट आणि यशस्वी दिसली तरी तिच्या आत कुठेतरी इन्सिक्युरिटी दडलेली असते. हे तिच्या लुक्सबद्दल असू शकतं, तिच्या करिअरच्या फ्युचरबद्दल किंवा तिच्या रिलेशनशिपबद्दल असू शकतं. ही असुरक्षितता तिच्या मनात खोलवर दडलेली असते. जर तुम्ही तिची इन्सिक्युरिटी ओळखलीत, तिला आधार दिलात, तर तुम्हाला तिचं खरं मन कळेल. ती तुमच्यासमोर अधिक मोकळी होईल. पण जर तुम्हाला हे कळलं नाही तर ती याच इन्सिक्युरिटीला एक वेपन म्हणून तुमच्यावर वापरेल. अनेक मुलं याच गोष्टीमुळे फ्रेंड झोन होतात, कारण ती मुलगी त्यांची इन्सिक्युरिटी जाणते आणि ती वापरून त्यांना कंट्रोल करते. आता तिची इन्सिक्युरिटी समोर आल्यावर ती अनेकदा इमोशनल ड्रामा करू शकते. ती तुम्हाला गिल्ट फील करून देईल, तू मला इम्पॉर्टन्स दिलं नाहीस, तुझ्याकडे माझ्यासाठी वेळ नाही. हा ड्रामा तुम्ही शांतपणे आणि योग्य प्रकारे हाताळलात तर गेम तुमचा होतो. पण जर तुम्ही यात फसलात तर ती तुम्हाला पूर्णपणे कंट्रोल करेल. हा ड्रामा हाताळण्यासाठी तुम्हाला एक गोष्ट समजून घ्यावी लागेल, ती म्हणजे तिचा fear of missing out, FOMO. जर तिला वाटलं की तुमचं सोशल लाईफ खूप चांगलं आहे आणि तुम्ही इंडिपेंडंट आहात, तर तिला मी याला मिस करू नये असं वाटू लागतं. पण जर तुम्ही नेहमीच अवेलेबल असाल तर ती तुम्हाला गृहीत धरेल. इथूनच तिचा तुमच्यामधील इंटरेस्ट कमी जास्त होतो. तिचा इंटरेस्ट कायम ठेवण्यासाठी तुम्हाला तिच्या मनात क्युरिओसिटी निर्माण करावी लागेल. तिला वाटायला पाहिजे की हा मुलगा काय करतोय, तो ऑनलाईन आहे का, तो कुणाशी बोलतोय. जर तुम्ही प्रेडिक्टेबल झालात तर तिची क्युरिओसिटी आणि इंटरेस्ट दोन्हीही संपतील. पण जर तुम्ही थोडे अनप्रेडिक्टेबल राहिलात तर ती तुम्हाला डिकोड करण्यासाठी सतत तुमच्याकडे येईल. आत्तापर्यंत हे सगळं माइंड गेम वाटत असेल, पण पुढची गोष्ट तिच्या मनात ॲक्च्युअल ट्रूथ उघड करणार आहे, ती म्हणजे इमोशनल सिक्युरिटीची गरज. प्रत्येक मुलगी बाहेरून कितीही स्ट्रॉंग दिसली तरी आतून तिला एक भावनिक सुरक्षित जागा हवी असते, जिथे ती आपला मास्क काढून बोलू शकेल. जर तुम्ही तिच्यासाठी ती सुरक्षित जागा बनलात तर ती तुम्हाला कधीच सोडून जाणार नाही. ही इमोशनल सिक्युरिटी तुम्हाला तिचा इगो आणि रिस्पेक्टचा समतोल साधायला शिकवेल. मुलींचा इगो खूप स्ट्रॉंग असतो. ती कधीच मान्य करणार नाही की तिला तुमची गरज आहे. पण जर तुम्ही तिला रिस्पेक्ट दिली तर तिचा इगो आपोआप मवाळ होईल. इथे लक्षात ठेवा, रिस्पेक्ट देणं आणि सिम्प असणं यात फरक आहे. तुम्ही तिला रिस्पेक्ट द्या, पण तुमचा सेल्फ रिस्पेक्ट कधीही गमावू नका. आणि मित्रांनो, आता येते ती सर्वात डेंजरस आणि शेवटची weakness, fear of losing you. मुलगी कितीही ॲटिट्यूड दाखव, इगो प्ले करो, पण आतून तिला सर्वात मोठा फिअर असतो तो म्हणजे तुम्हाला गमावण्याचा. जर तुम्ही तिच्या मनात हा फिअर क्रिएट करू शकलात तर ती नेहमी तुमच्यासोबत राहील. पण जर तिला वाटलं की तुम्ही कधीच जाणार नाही तर तिचं इंटरेस्ट कमी होईल. हा बॅलेन्स, अवेलेबिलिटी आणि फिअर ऑफ लॉस तुम्हाला समजला तर गेम कायमस्वरूपी तुमच्या हातात येईल. म्हणून मित्रांनो, या आहेत 9 weakness ज्या 99% मुलांना माहीतच नसतात, पण आता तुम्हाला माहीत आहे. आता प्रश्न आहे, तू याचा वापर कसा करणार? जर योग्य वापर केलास तर तुझ्या आयुष्यात कधीही मुलगी तुझ्यावर कंट्रोल करणार नाही, पण चुकीच्या पद्धतीने वापरला तर गेम परत तिच्या हातात जाईल. म्हणून पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुला दाखवणार आहे या विकनेसवर कसं स्मार्टली प्ले करायचं आणि मुलीला तुझ्या रूल्सवर कसं आणायचं. ते मिस करू नको. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. आता भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.